कोहिनूर हिरा भारताला परत करण्यास इंग्लंड सरकार बांधील नाही असं म्हणत इंग्लंडनं पुन्हा एकदा भारताला झटका दिला. याआधीच केंद्र सरकारनंही कोहिनूर भारतात परत आणण्यासंदर्भात असमर्थता व्यक्त केली होती. इंग्रजांनी कोहिनूर भारतातून चोरून नेला नव्हता, पंजाबच्या राजानं इंग्लंडच्या राणीला तो भेट म्हणून दिला होता. त्यामुळे कोहिनूर परत करण्याची मागणी आपण इंग्लंडकडे करू शकत नाही असं केंद्र सरकारनं चार महिन्यांपूर्वीच सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं होतं. त्यामुळे कोहिनूर भारतात येण्याची आशा धूसर होत चालली आहे. कोहिनूरचा इतिहास नेमका काय सांगतो आपण पाहतोय. कोहिनूर हा हिरा गोवळकोंड्याच्या खाणीत सापडल्याची शक्यता आहे. कोह इन नूर म्हणजेच प्रकाशाचा पर्वत असा कोहिनूरचा अर्थ. पंधराशे सव्वीस मध्ये राजा विक्रमादित्यानं बाबरला हा हिरा भेट स्वरूपात दिला. पुढे कोहिनूर वारसा हक्कानं हुमायूं, अकबर, शहाजहान आणि औरंगजेबकडे राहिला. इराणचा राजा नादिर शहानं मुघलांवर आक्रमण करून कोहिनूर हिरा लुटला. अब्दालीच्या मृत्यूनंतर शहा शुजाला गादीवरून पदच्युत करण्यात आलं. तेव्हा सोबत कोहिनूर हिरा घेऊन शुजा पंजाबच्या राजाच्या आश्रयाला आला. गादी परत मिळवून दिल्याबद्दल राजा रणजित सिंग यांना कोहिनूर भेट दिला. पण लोहारमध्ये रणजित सिंगांचा पराभव करून ब्रिटिशांनी कोहिनूर हिरा लुटला आणि अद्यापही तो तिकडेच आहे. विजय मिळवून ब्रिटनमध्ये परतलेल्या सेनेनं कोहिनूर हिरा राणीला भेट दिला. तेव्हापासून कोहिनूर हिरा लंडन टॉवरच्या राणीच्या खजानामध्येच ठेवलेला आहे. तेव्हा कोहिनूर हिरा भारताला परत करण्यास इंग्लंड सरकार बांधील नाही असं म्हणत इंग्लंडनं पुन्हा एकदा भारताला झटका दिला. याआधीच केंद्र सरकारनंही कोहिनूर भारतात परत आणण्यासंदर्भात असमर्थता व्यक्त केली होती. इंग्रजांनी कोहिनूर भारतातून चोरून नेला नव्हता, पंजाबच्या राजानं इंग्लंडच्या राणीला तो भेट म्हणून दिला होता. त्यामुळे कोहिनूर परत करण्याची मागणी आपण इंग्लंडकडे करू शकत नाही असं केंद्र सरकारनं चार महिन्यांपूर्वीच सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं होतं. त्यामुळे कोहिनूर भारतात येण्याची आशा धूसर होत चालली आहे. तेव्हा इंग्लंडचं म्हणणं एक आहे आणि कोहिनूरचा इतिहास वेगळा सांगतोय. नेमकं या सगळ्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, नेमका इतिहास काय आहे, आपण जाणून घेऊयात. सदानंद मोरे आपल्यासोबत आहेत. मोरे सर, तुम्ही आता पाहिलं की कोहिनूरच्या पाठीमागचा इतिहास वेगळा आहे आणि इंग्लंडचं म्हणणं दुसरं आहे, नेमकं काय सत्य आहे?
इंग्लंडला असं म्हणणं भागच आहे ना. वस्तुस्थिती अशी आहे की रणजित सिंग जेव्हा वारले तेव्हा त्यांचा अल्पवयीन मुलगा दुलीप सिंग, एक राणी जिंदर यांचा पराभव केला कुणी इंग्लंडने, म्हणजे कंपनीने अर्थात.
हम्म हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला त्या त्यांच्याकडनं तो हिरा त्यांनी ताब्यात घेतला, भेट दिलेला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
भेट दिला याचा अर्थ काय होतो की तो जो मुलगा आहे त्यांचा वारसदार, तो तिथपर्यंत गेला इंग्लंडमध्ये आणि मग त्यांनी काहीतरी एक समारंभपूर्वक राणीला दिला.
हम्म, हम्म.
मग तसं कदाचित डॉक्युमेंट सुद्धा तयार केला असेल की हा तुम्हाला देत आहोत कव्हरिंग लेटर सारखं. तर असं असं काही आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
तर असं अजिबात नाही. वस्तुस्थिती अशी आहे की पराभवानंतर तो हिरा यांनी ताब्यात घेतला आणि त्यांच्या एका मोठ्या सेनानीने तो हिरा आपल्या कोटाच्या मध्ये, म्हणजे त्याला भीती वाटत होती की इंग्लंडपर्यंत पोहोचेल का व्यवस्थित, रस्त्यात कोणीतरी तो डल्ला तर मारणार ना रस्त्यात, म्हणजे जहाजात, म्हणून त्यांनी तो आपल्या कोटामध्ये तो शिवून ठेवला असा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग ते जहाज गेलं, तो सारखा तो कोट काढायचा नाही, काय आपल्या उभं ठेवायचा.
अच्छा.
हा, आणि मग त्यांना तो दिला राणीकडे, भेट कुठल्या दिलाय, थापा आणतात लोक सगळे. आता त्याच्यात जर सरकारला असेल स्वारस्य तरच होईल ना, माझ्यासारख्या सामान्य माणसांनी सांगून काय उपयोग आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
वस्तुस्थिती आहे, इतिहास तज्ञांना त्यांनी हे करावं, पुस्तक पुरावे मागावेत की कुठे भेट दिला याचा काय तुमच्याकडे पुरावा आहे, काय डॉक्युमेंट आहे, असा मुद्दा आहे ना शेवटी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या उलट या लोकांच्या चरित्रामध्ये आहे, असं मी सांगितलं, सेनानीच्या चरित्रामध्ये आहे की त्यानं तो नेला याच्यामध्ये कोटाच्या खिशामध्ये घालून, म्हणजे शिवून कुठेतरी लपवून, थोडक्यात मुद्दा असा तिथपर्यंत.
नक्कीच. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे भेटबीट काय दिलेलं नाही. हा, आता त्यांना द्यायचं की नाही आणि यांना घ्यायचं की नाही हे दोन प्रश्न आहेत. ते देणार नाहीतच. यांना घ्यायचं असेल तर यांनी काही कायदेशीर प्रक्रिया केली पाहिजे, दबाव आणला पाहिजे आंतरराष्ट्रीय याच्यातनं.
हम्म.
याच्यापेक्षा अधिक काय करणार कोण?
पण सर, आजची बातमी पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला कोहिनूर हिरा पुन्हा पाहायला मिळेल?
नाही नाही, तो सरकारने ठरवायचं ना. हे माझ्या वाटण्यापाशी काय, त्यांची जर इच्छा असेल नसेल नसेल समजा इच्छा, त्यांनीच जर सरेंडर केलं पहिल्या स्थितीत की बा ठीक आहे भेट दिली तुमचा ते, तर नाही आपला आपला. त्यांनी जर ठरवलं की त्याचा सडा लावण्याचा कुणाकडं कुठे कसा कसा होता,
हम्म, हम्म, हम्म.
असा आहे ते.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाकडे सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.